नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे दुधीची भाजी. मी ज्या पद्धतीने करते ती पद्धत मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. दुधीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण आज मी ज्या पद्धतीने करणार आहे हटके पद्धतीने, त्यात मी सिक्रेट जिन्नस घातलेत. ते कुठले घातलेत, त्या सिक्रेट जिन्नसमुळे आजची दुधीची भाजी होणार आहे अगदी मसालेदार टेस्टी. त्यात काय ट्विस्ट आहे ते आता तुम्ही मी जेव्हा भाजी क करणार आहे तेव्हा तुम्ही बघा. ही आजची जी दुधीची भाजी आहे ती कमी वेळात टेस्टी आणि झटपट होणारी अशी आहे. त्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी किंवा मध्ये सांगणार आहे. ही चमचमीत भाजी तुम्ही केली तर तुमच्या घरातले सगळे खातील. डबा असू द्या, डब्याला न्यायची असू द्या किंवा घरी, तर दोन्हीसाठी काय करायचं आणि कशी करायची, तर ह्या पद्धतीची जर भाजी तुम्ही केली तर तुम्हाला ती डब्यात न्यायला पण छान लागणार आहे आणि घरी खायला पण सगळ्यांना आवडेल. अशा पद्धतीने मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आपण आता सुरुवात करूया. आपण आज दुधीची भाजी करणार आहे. त्यासाठी गॅसवर कढई घेतली, त्यात तेल घातलंय. तेल तापलं की आपण यात तमालपत्र घालू, दालचिनी, मोहरी, जिरं, हिंग. आणि आपण हा टोमॅटो किसून घेतलाय, साल न काढताच किसलाय, तो टोमॅटो घालू आपण. आणि छान परतून घेऊ. ही आलं मिरचीची पेस्ट आहे, क्रश केलाय, एकदम बारीक नाही केलाय. आलं आणि मिरची हे आपण छान परतून घेऊ, शिजवून घेऊ. झाकण ठेवायची काही गरज नाही आहे. तुम्ही टोमॅटो मिक्सरमध्ये पण पेस्ट करून घ्या, किसून घेतला तरी चालेल.
त्याला तेल सुटलं आहे आता. आता आपण आता हळद घालू. यात आपण एक दोन टीस्पून बेसन पीठ घालू आणि ज्वारीचं पीठ घालू. एक टीस्पून ज्वारी पीठ, एक टीस्पून बेसन पीठ घालू आपण. तेल वाढवू आपण याच्यात, चांगलं परतून घेऊ. थोडं पाणी घालू. आता हा दुधी घालू. यात आपण आता धणे पावडर घालू, तिखट घालू. दुधीला तिखट जरा जास्त घालायचं, मसाला तिखट म्हणजे चव येते. तुम्हाला आवडत नसली तरी तुम्ही खाल. हा मसाला घातला मी, गोडा मसाला, गरम मसाला आणि हे सुकं खोबरं किसून भाजलंय, हे सुकं खोबरं घातलंय, किसून भाजून घेतलंय. आता आपण मिक्स करू हे सगळं. आपली भाजी आता होत आली आहे. त्यात आपण थोडं पाणी घालू. दुधीत पाणी थोडं बेताचंच घालायचं. ही पिठं घातली त्यामुळे ॲब्सॉर्ब होईल, दुधीला पाणी सुटतंच असं पण. आता आपण शिजू देऊ ही भाजी.
झाकण ठेवू आपण. आपण आता काढून घेऊ. भाजी झाली आहे आपली. टिफिनला न्यायची असेल तर ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. जर तुम्हाला घरी खायची असेल, रस्सा हवा असेल तर तुम्ही वाढवू शकता पाणी याच्यात. ही आपली भाजी रेडी आहे आता. आपण कोथिंबीर घालू. आता या भाजीत जेव्हा आपण हे मसाले घातलेत, तमालपत्र, दालचिनी आणि धने पावडर, जिरे, तर तुम्ही मध्ये एकदा जेव्हा आपण भाजी दुधीचे पेस्ट आहे, टोमॅटो पेस्ट घातल्यावर जे मसाले घातलेत ते शिजल्यावर तुम्ही त्या टोमॅटोच्या पेस्टची शिजलेल्या थोडीशी चव घ्या, त्यात सगळे मसाले तेव्हा असणार आहेत, ती चव घेऊन बघा. ते जर तुम्हाला उग्र वाटले तर तुम्ही ह्या भाजीमध्ये दुधी घातल्यावर उकळी आल्यावर त्यात तुम्ही फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साय घाला, म्हणजे त्याचा थोडा तुम्हाला जर मसाला जास्त वाटला तर तो चवीला कमी लागेल आणि उलट क्रीम किंवा साय घातल्याने तुमची भाजी जास्त टेस्टी होईल आणि मुलांना खायला पण ती आवडेल. त्या दृष्टीने तुम्ही ती एकदा चाखून बघा मध्ये, म्हणजे मग तुम्हाला ती छान टेस्ट आणता येईल भाजी. ह्या भाजीमध्ये जे मी इन्ग्रेडियंट्स वापरलेत ते वापरून तुम्ही केल्यावर ही भाजी सगळ्यांना आवडेल. आणि अशाच माझ्या बऱ्याच रेसिपी आहेत ज्या वर्किंग वुमनला झटपट करता येतील तरीही मसाले मसालेदार होतील, अशा माझ्या भाज्यांच्या रेसिपी आहेत. त्या तुम्ही बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आजची भाजी नक्की करून बघा. तुम्हाला आजपासून हे या पद्धतीने जर दुधी केली तर तुमच्या घरात सगळे आवडीने खातील. धन्यवाद.